नमस्कार. अर्णव ईश्वरीला घेऊन घरात आलेला असतो. त्यावेळेला आजी मोठ्याने बोलते, अर्णव थांब, घरात पाऊलसुद्धा ठेवायचं नाही. तेव्हा लावण्या अर्णवच्या अंगावर धावत जात म्हणते, अर्णव तू मला फसवलंस. ए आर, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. अरे मी तुझ्याशी लग्न करण्याची स्वप्न पाहत होते. इथे मला तुझी उष्ट हळद लागणार होती आणि तू मात्र मला टाकून असा निघून गेलास आणि हिच्याशी लग्न करून आलास. ए आर, माझी काय राहिली तू सांग ना, तू असं का वागलास? आणि ती लावण्या लगेच ईश्वरीच्या जवळ जाते आणि ईश्वरीचा गळाच धरते आणि ईश्वरीला म्हणते, माझ्या आयुष्याची वाट लावलीस तू, वाट. तुझा आधीच डोळा होता माझ्या ए आरवरती, बरोबर ना? तुला माझं सुखच बघवत नव्हतं. त्यावेळेला अर्णव मोठ्याने बोलतो, लावण्या सोड, मिस इंदोरचा गळा सोड लावण्या. पण लावण्या मात्र मोठ्याने बोलते, का तुला त्रास होतोय का? नाही, तुला त्रासच होत असेल, कारण तुझं हिच्यावरतीच प्रेम होतं ना. त्यावेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, गळा सोड, मिस इंदोरला काही झालं तर मी तुला माफ करणार नाही. पण लावण्या मात्र काहीच ऐकायला तयार नसते. शेवटी अर्णव जोरात लावण्याला धकलून देतो आणि म्हणतो, शेवटचं सांगतो या, मी तुला शेवटचं सांगतोय, अजिबात अजिबात ईश्वरीच्या वाटेला सुद्धा जायचं नाही. तसा जर का प्रयत्न केलास ना तरी सुद्धा आयुष्यातून उठवेन तुला. तेव्हा ईश्वरी मोठ्याने ओरडते, हे बघा लावण्या मॅडम, जे काही झालं ते अचानक झालं. मी मुद्दामून अर्णव सरांशी लग्न केलेलं नाही आणि मला सुद्धा कळलं नाही त्यांनी कधी माझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं ते. प्लीज तुम्ही असा विचारसुद्धा करू नका. तेव्हा मात्र ते खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला मात्र मोठ्यानी अर्णव बोलतो, लावण्या शेवटचं सांगतोय, मिस इंदोर आता माझी बायको आहे, त्यामुळे तिच्याशी मानाने वागायचं आणि जर का जमत नसेल तर एकच गोष्ट सांगतो, परत आमच्या वाटेला येऊ नकोस, आत्ताच्या आता इथना निघून जा, तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही आहे. तेव्हा मात्र लावण्या खूपच चिडलेली असते. लावण्या बोलते, आजी आजी तुम्ही बोला काहीतरी, माझी काय अवस्था झाली असेल, माझ्या स्वप्नांची राख रांगोळी झाली. आजी तुम्ही मला वचन दिलं होतं की तुम्ही माझं लग्न ARशी लावाल, पण तसं झालं नाही. तुम्हाला हे असं करून काय मिळालं? आजी बोला ना काहीतरी, आता मला न्याय पाहिजे. आजी तुम्ही मला वचन दिलं होतं की तुम्ही ARशी लग्न लावणार, अहो बोला ना काहीतरी, मी किती वेळा तेच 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 बोलू. तेव्हा लगेच आजी बोलते, हे बघ तू उगाचच रडू नकोस, मला सुद्धा हा धक्काच बसलाय. खरं सांगायचं तर मला सुद्धा कळत नाही की अर्णवने असं का केलं. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, हे बघ आजी तू उगाचच विषय ताणू नकोस, मी जे काही केलंय ते योग्य केलंय, माझ्यावरती विश्वास ठेव. आजी प्लीज. तेव्हा मात्र आजी बोलते, बस झालं, तू जे काही वागलास ना ते चुकीचं वागलास. तुझं लग्न ठरलेलं असताना सुद्धा तू असं का वागलास? AR, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, पण आता मात्र ह्या मुलीला या घरात मी घेणार नाही. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, ईश्वरी या घरातच येणार, कुणीही अडवण्याचं काम करू नका. त्यावेळेला मोठ्यानी लावण्या बोलते, काहीही झालं तरी मी ईश्वरीला या घरात येऊ देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र काय बोलावं तेच अर्णवला कळत नसतं. अर्णव मोठ्याने बोलतो, मी शेवटचं सांगतोय, नको उगाच वाद घालू नकोस, विषय थांबव आणि जर का विषय थांबवलास तर बरं होईल. आता तर या विषयावर मला या मुलीला या घरात येऊ देणार नाही, तो अधिकार फक्त आणि फक्त माझा आहे. त्यावेळेला अर्णव मोठ्यानी आजीला बोलतो, आजी काय झालंय तुला? तू एकदा शेवटचं सांग मला, तू ईश्वरीला या घरात घेणार आहेस की नाही? त्यावेळेला लगेच आजी म्हणते, काहीही झालं तरी मी ईश्वरीला या घरात घेणार नाही, काहीही झालं तरी. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडतो. अर्णव मोठ्याने बोलतो, ठीक आहे मिस इंदोर, तू इथेच थांब. आणि अर्णव स्वतः आत जातो आणि औक्षणाचं ताट घेऊन येतो आणि त्याने तांदळाने भरलेलं मापटंसुद्धा आणलेलं असतं आणि ते उंबरट्यावर ठेवलेलं असतं. तेवढ्यात अर्णव अंजलीला बोलतो, ताई तू औक्षण करणार आहेस का? तेव्हा आजी मोठ्याने बोलते, अंजली औक्षण करणार नाही. आणि अर्णव मी तुला शेवटचं सांगते, या मुलीला या घरात जागा नाही. त्यावेळेला अर्णव बोलतो, आजी सॉरी, आजपर्यंत सगळ्या गोष्टी मी तुझ्या ऐकल्या, पण ही एकच गोष्ट मी तुझी ऐकू शकत नाही. सॉरी आजी, ज्या मुलीवरती माझं मनापासून प्रेम आहे त्या मुलीशी मी लग्न केलंय आणि तिच्या मान सन्मानाचं सुद्धा मलाच बघायला पाहिजे. आणि स्वतः अर्णव औक्षण करतो आणि तिच्यासोबत बाहेर उभा राहून तिला म्हणतो, चल मापटं ओलांड. आणि मग ईश्वरीने मापटं ओलांडलेलं असतं. अर्णव ईश्वरीचा हात धरतो आणि घरात प्रवेश करतो. तेव्हा मात्र लावण्यामध्ये येताच अर्णव जोरात लावण्याला धक्का देतो. अर्णवने धक्का दिल्यामुळे लावण्या तोंडावर पडलेली असते. लावण्या मोठ्याने ओरडते, AR. त्यावेळेला अर्णव बोलतो, आवाज खाली, घर माझं आहे तुझं नाही. माझ्या घरात उभी आहेस आणि माझ्यावरती आवाज चढवायचा नाही. अर्णव राजे शिर्केच्या बायकोला घरात शिरताना अडवणारी तू कोण? तुझी हिंमतच कशी झाली आमच्यासमोर यायची? यापुढे मिस इंदोरच्या वाटेला जायचं नाही.
जर का तसा प्रयत्न जरी केलास ना तरी थोबाड फोडेन मी हातात देईन. आत्ताच्या आता इथून चालतं पडायचं. आणि अर्णव तिच्या हाताला धरतो आणि तिला फरफटत घराबाहेर धकलतो. तेव्हा मात्र लावण्या खूपच चिडलेली असते. लावण्या मोठ्याने बोलते, ए आर तू हे करतोयस ते योग्य नाही करत, सोडणार नाही मी तुम्हाला. माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंच ना, आता तुझी वाट लावणारच. ए आर तू बघच तुझी कशी वाट लावते ती. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, या ए आरला संपवण्याचं अजून कोण जन्माला आलेलं नाही, बघ तुला जमतंय का? आणि जर का वाटेला गेलीस तर तुझंच आयुष्य कसं उद्ध्वस्त करीन ना तुलाच कळणार नाही. आत्ताच्या आत्ता इथून तुझं तोंड घे आणि चालती पड. तुला माहिती होतं लावण्या सगळं काही, माहिती नव्हतं अशातला भागच नाही. तेवढ्यात मात्र आजी बोलते, अर्णव तू हे योग्य करत नाहीस. तेव्हा अर्णव ईश्वरीला बोलतो, ईश्वरी चल, आशीर्वाद घ्यायचं आपलं काम आहे, द्यायचं की नाही तो त्यांचा प्रश्न. त्यावेळेला ती दोघंही जाऊन आजीच्या पाया पडतात, पण आजी मात्र मागे होते. त्यावेळेला वल्लरी बोलते, अर्णव अरे असं का वागतोयस, का तुला भिकेचे डोहाळे लागले? अर्णव या मुलीशी लग्न करण्यापेक्षा जर का लावण्याशी केलंस तर ती तुझ्या स्टेटसला शोभेल. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, बस झालं मामी. आणि तेवढ्यात तो अंजलीच्या पाया पडतो. त्यावेळेला अंजली भरभरून आशीर्वाद देते. ते बघून आजी अंजलीवरती चिडतात. अंजली म्हणते, सॉरी, पण मी माझ्या चिंटूला आशीर्वाद दिल्याशिवाय शांत नाही राहू शकत, मी त्याला आशीर्वाद देणारच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आजी ईश्वरीला नातसून म्हणून स्वीकारेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.